हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. झाले का तुमचं चहा वगैरे संध्याकाळचं? आणि संध्याकाळचे 7 वाजले. मी घेत आहे आता ग्रीन टी. तर या ग्रीन टी घ्यायला. आणि आज मला कोणीतरी ग्रीन टी बनवून दिली आहे बरं का.
सांग की तुझ्या पोराने बनवून दिली.
हा, माझ्या बाबून बनवून दिली. ओ my, बरं का, माझ्या पोराने बनवून दिली. तर या.
ग्रीन टी प्यायला या ओ my, green tea प्यायला या माय.
ये माय. तर या ग्रीन टी घ्यायला. आणि ती पण आजची ग्रीन टी माझ्या मुलाने बनवून दिलेली आहे मला. तर व्हिडिओवर कंटिन्यू बनवून राहा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. कारण आता पुढे व्हिडिओ किराणाचा होणार आहे. किराणा आणलेला आहे मी, प्लस हॉस्पिटलमध्ये पण जाऊन आलेली आहे, डॉक्टरांना दाखवलं, काही टेस्ट दिलेले आहेत करायला, ते पण करायच्या आहेत. आणि काय झालं माहिती आहे का, जे मेन डॉक्टर असतात, म्हणजे ज्यांच्याकडे माझं सुरुवातीपासून उपचार येतात, ते डॉक्टर नाही आहेत. ते डॉक्टर नाही आहेत म्हणून ना, तर ना फ्रेंड्स, मी आज गेले होते बरं का डॉक्टरांकडे, परंतु झालं काय, जे डॉक्टर माझे रेग्युलरचे डॉक्टर असतात ना, ते सुट्टीवर होते. आंबेडकर जयंतीमुळे ते सुट्टीवर होते. आणि आम्ही तरी पण सकाळी मी कॉल करून विचारलं होतं, तर हो म्हणे आहेत डॉक्टर, या. परंतु आम्ही असं विचारलं नव्हतं की ते डॉक्टर आहेत का. तर आहेत म्हटले म्हणून आम्ही गेलो बरं का. गेलो पण डोळे चेक करायचे होते मला, डोळे चेक करायचे पण डॉक्टर सुट्टीवर, प्लस जे माझे रेग्युलरचे डॉक्टर आहेत ते पण नाही नव्हते. दुसऱ्याच डॉक्टरांना मला दाखवावं लागलं. आणि ते जे दुसरे डॉक्टर होते त्यांना फक्त इंग्लिश भाषा येत होती आणि त्यांची लँग्वेज येत होती, जे ते बाहेरचे होते, कन्नड बरं का. मी जे सांगते ते त्यांना समजतच नव्हतं. मी मराठी बोलत होते, मी जे सांगते त्यांना ते समजतच नव्हतं. त्यामुळे काय झालं, मी जे सांगते ते हां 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 केलं त्या डॉक्टरांनी नुसतं. परत त्यांनी ते त्यांच्या हाताखाली दुसरे शिकाऊ डॉक्टर असतात त्यांना बोलवलं आणि त्यांना मला विचारायला लावलं. म्हणजे मी त्याला सांगितलं, त्यानं त्याला ट्रान्सलेट करून सांगितलं, असं सगळं झालं. बरं, ते होऊनच्या होऊन त्यांनी आहे तीच गोळ्या मला कंटिन्यू ठेवायला लावल्या, गोळ्या काही बदलून दिलेल्या नाही आहेत. आणि HbA1c बद्दल मला थोडी माहिती पाहिजे होती, तर ती त्याच्याबद्दल त्यांनी काही व्यवस्थित मला माहिती पण दिली नाही. फक्त शुगर सध्या कंट्रोल आहे असं म्हणून सांगितलं. BP वगैरे सगळा चेक केला आणि मला 2 टेस्ट दिल्या होत्या आणि गायनालॉजिकला दाखवायला सांगितलं होतं.
तर ते का दाखवायला सांगितलं होतं, त्याचा थोडासा प्रॉब्लेम आहे माझा. तर काय होतं मला ना व्हाईट डिस्चार्जचा प्रॉब्लेम होतो अधूनमधून बरे का, डेली नाही, अधूनमधून होतो. तर त्यामुळे त्यांनी मला त्यांना दाखवायला सांगितलं की तुम्ही ह्यांना दाखवा, लेडीज स्पेशलिस्टला दाखवा. आणि काय होतं ते ज्या वेळेला हे होतं ना त्यावेळेला मला असं खूप जास्त टेन्शन झालं, खूप जास्त असं ताणतणाव आला की डिस्चार्ज होतं आणि प्लस मग मला नंतर फोड पण येतात, हा प्रॉब्लेम होतो. तर त्यासाठी त्यांनी मला त्या डॉक्टरांना दाखवायला सांगितलं. मी म्हटलं ह्यांना आता आपण काहीच नको हे करायला, बरोबर की नाही, ह्यांना आता आपण बोलायलाच नको. म्हणून मी तिथून आले, त्यांना दाखवलं, हं हं म्हटले, तिथून आले. म्हटलं 4 दिवसाच्या नंतर ना परत हे दुसरे म्हणजे माझे रेग्युलर डॉक्टर भेटतील त्यावेळेला जाऊया. म्हणून परत मी आता ठरवले की 4 दिवसानंतर नंतर त्या डॉक्टरांकडे जायचं आणि डोळे पण चेक करायचे आहेत माझे, तर त्याच वेळेला मी ती करेल दोन्ही पण. तर आता मी तुम्हाला दाखवत आहे की आज मी किराणा घेऊन आले. किराणा थोडाफार संपला होता, थोडाफारच आणलाय, जास्ती आणलेला नाहीये. तर चला मी किराणा दाखवायला स्टार्ट करते. तर सगळ्यात पहिले तर हा बल्ब आणलाय मी, हा जो आहे ना फिलिप्सचा, हा बल्ब डेली आपण यूज बी करू शकतो. तो पॉवर सेव्हिंग करतो, लाईट गेल्याच्या नंतर 4 तास चालतो, लाईट गेल्याच्या नंतर 4 तास चालतो, पॉवर सेव्हिंग लाईट गेल्याच्या नंतर. तर हा बल्ब आणलेला आहे मी. तर हा आहे किती वॅटचा आहे तुम्हाला मी सांगते, 18 वॅटचा आहे बरं का, हा 18 वॅटचा आहे, बघून घ्या. तर सगळ्यात पहिले तर ते, त्याच्यानंतर तुम्हाला सांगते हे सिलेंडर ठेवायचं स्टँड माझं पहिलं आहे स्टीलचं आहे, परंतु त्याचे जो आहे ना हा पाय तुटलाय आणि सिलेंडर असा वाकडा होतो, ते सरकवता पण येत नाही, त्याला खाली काहीतरी फोल्ड करून पुष्ट लावलाय मी, तो सरकवताही येत नाही आणि काही नाही, सतत त्याचा तोल गेल्यासारखा वाकडा राहतो. म्हणून हा ह्या वेळेला मी लोखंडीवाला आणलाय. तर तिथे काही पाण्याचा प्रॉब्लेम येत नाही, तर हे गंजणार नाहीये, बरोबर की नाही, आणि त्यामुळे हे आणलेलं आहे मी सिलेंडर स्टँड. सगळ्यात पहिले मी तुम्हाला ते हे शर्ट आणलंय मुलासाठी, तर का सध्या हा कपडा खूप चाललेला आहे, असा पॉपकॉर्न सारखा आहे, तर हा शर्ट आणलाय त्याच्यासाठी. आणि एक नाईट पॅन्ट, 3 टी शर्ट आणले होते, तर त्याच्यातला आता धुवून टाकले 2 टी शर्ट, म्हणजे त्याला लागतील ना घालायला, उद्या जिमला जातो ना तो, तर जिमसाठी लागतात त्याला, त्यामुळं ना नाईट पॅन्ट आणि 2 टी शर्ट धुवून टाकले आणि हे 2 ठेवले म्हटलं. तर बघा हा एक मरून कलरचा आणलेला आहे, दुसरा आहे तो ग्रे कलर आहे, ग्रे कलर आहे आणि थोडासा असा येल्लो टाईपचा एक सेड आहे. आणि ह्याच्यासाठी जिमसाठी नाईट पॅन्ट पण आणलेली आहे. तर त्याच्यासाठी मी कपड्यांची खरेदी केली, बघू शकता तुम्ही. हा एक कधीतरी यूज करायला म्हणून, आणि बाकी त्याचे जिमचे कपडे मी खरेदी केलेले आहेत. तर हे झाली त्याची खरेदी, ते धुवून टाकलेले आहेत. ते मी तुम्हाला नाही दाखवू शकत कारण ते सुकतायत आता गॅलरीत. तो आल्याच्या नंतर जरा वेळाने लगेच म्हणला मम्मी धुवून टाक, म्हणजे मी मला जिमला घालता येतील उद्या. तर हे बघा, कट्टा गॅस वगैरे क्लीन करण्यासाठी किती कॉस्टली आहे हे. 260चं आहे, 260, 4च पीस येतात. कपड्याचा जास्त वास येतो आणि ही लगेच सुकून घेतो म्हणून आणावं लागतं. लायझॉन लादी पुसण्यासाठी. <coughs> We wash, हा we wash मला कमीत कमी 2 ते 3 महिने जातो बरं का. पतंजलीचं ॲलोवेरा जेल, आणि हे पण मला 3-4 महिने जातं, यूज करते मी. कधी कुठं इचिंग सुटली, लाल पुरळ आलं किंवा कुठला फेस पॅक यूज केला तर त्याच्यामध्ये यूज करायला, केसांना वगैरे लावण्यासाठी. त्यानंतर हे आणलेले आहेत मी, काय बोलतात, धूप आहे, पण ह्या वेळेला धूप चेंज केल्या. मला मुलांनी हे घ्यायला लावल्या कारण हे पण सुक्या आहेत मम्मी, ह्याच्यात प्लस 5 वेगळे वेगळे सेंट आहे, म्हणून मग मी हे आणलेत ह्या वेळेला. तर आता बघू, रोज बरेच असे हे आहेत त्याच्यामध्ये सेंट. पोहे बरे का, केलॉग्स मुसली, ह्याचा नाश्ता मी पण आणि माझा बाबू पण करतो, आम्ही दोघं पण. त्यामुळे फॅमिली पॅक मोठाच उचललाय. आणि हे तुम्हाला आठवत असेल <laughs> आठवत असेल तुम्हाला, मला बाबून दिली होती मागच्या वर्षी गिफ्ट. तर आता तोच कलर, तोच ब्रँड, तीच प्राइस, तोच कलर, सगळं सेम सेम माझ्या मुलीला पाहिजे होता. त्यावेळेलाच जेव्हा ती बोलत होती आणि मला आणलेला ती दाखवल्याच्या नंतर ती त्याला म्हटली होती, जे मम्मीला आणलं ना तो सेम कलर मला पाहिजे म्हणून. तर ती तेव्हापासून आम्ही बघत होतो, प्रत्येक वेळेला गेले की ब्लॅकच असायचा किंवा असा थोडंसं मरून वगैरे असे असायचे, हा कलर येत नव्हता. फायनली हा कलर आता आलाय आणि तसंही तिला बर्थडे गिफ्ट द्यायचं राहिलेलं आहे, म्हणून आता हे घेतलेलं आहे पर्स. तर दोघीसाठी सेम कलरची पर्स घेतलेली आहे. तर आता हे तिचं बर्थडेचं गिफ्ट म्हणून तिला जाईल, कारण तिनं मागितलं होतं. बरेच महिने झालेत, भेटली नाही. फायनली सेम कलर भेटला. दरवाजा आता इकडचा गॅलरीचा दरवाजा खुल्ला आहे आणि हा पण दरवाजा खुल्ला आहे. तो आता जिमला गेलाय, त्यामुळे तो दरवाजा मागे पुढे होतोय, त्याचा आवाज येतोय बरं का. थोडंसं हे करा. आणि हे मुरमुरे तर चिवडा बनवून ठेवला किंवा कधी भेळ बनवायची झाली तर त्यासाठी आणलंय. हे बघा, हे खिसणी आणली आहे 99 रुपयामध्ये. तर काय का आणली तुम्हाला सांगते. ह्याचा जास्त वापर मला कधी होतो, मी जास्त काही खिसत नाही आहे. गाजराचा हलवा बनवायचा असल्यानंतर मला ह्याची उपयोग पडतो आणि प्लस वर्षातून एकदा मी मसाला बनवते ना, तर मला खोबरं खिसायला त्रास होतो. तर ती जी पहिली आहे, पहिलीवाली आहे, ती अशी चपटी आहे, तिला असं धरावं लागतं असं आणि असं मग खिसावं लागतं. तर ती प्रत्येक वेळेला इथं खिसताना ना इथं खाचा पडतो, सूज यायला लागली, कधी कधी लागण्याची भीती वाटायला लागली. म्हणून ना मी आता उभीवाली खिसणी आणली, जी अशी आपण उभी ठेवली आणि अशी खिसलं तर एवढा प्रॉब्लेम येत नाही. तर त्यामुळे ही आणलेली आहे खिसणी. तर तुम्ही बघू शकता, त्याला वेफर्स पण खिसता येतात I think असं वाटतं. हे बघा, इकडनं चकत्या पाडतात ह्या बारकं, हे त्याच्यापेक्षा आणखीन बारकं आणि हे मोठं खोबरं खिसण्यासाठी. तर असंच हे खिसणी आणलेली आहे. आता आपल्या डाळी, गहू वगैरे हे सगळं इकडे असणार आहे. थांबा. तर हे बघा, हेला आपल्याला लागतंच मशीनचं लिक्विड, बरोबर की नाही? तर रिनचं आणलेलं आहे. हे बघा, मूग डाळ ह्या वेळेला जास्ती आणली आहे. मसूर डाळ, तुरीची डाळ मी वापरत नाही, कधीतरी आणते थोडीफार. मिठाचा पॅक, मीठ सिंदा मीठ आहे. भांड्याची साबण, कपड्याचे साबण ऑलरेडी आहेत म्हणून आणलेले नाही आहेत. पेस्ट त्यावेळेला कोलगेटची उचलली मुलांनी. प्लस सोसायटी चहा पावडर साधीवाली आणली, ही मसालावाली ऑलरेडी घरात आहे, तर होऊन जाईल ॲडजस्ट. गुळाचा पॅक, गूळ लागतो कारण मी काही काही पदार्थ गुळाचे बनवते त्यामुळे. तर हे आहे मोहरी, हे आहे जिरे, ही आहे धणा डाळ.
सोपमध्ये यूज करून खाते मी. त्याच्यानंतर हा आहे जाड रवा बरं का. तर असं सगळं आणलेलं आहे. आणि हे आहे बॉडी वॉश संतूर मम्मा बरं का, संतूर मम्मा. तर हे बाय वन गेट वन होते, त्यामुळे संतूरचे बॉडी वॉश आणलेत ह्या वेळेला. आणि हे कटचे सॉक्स आणलेत, बाबूने उचललेत, त्याला पाहिजे होते म्हणून. 3 सेट आहेत 99मध्ये. तर हे बघा, कारण जो त्याला मी आता ह्याच्यावरती शूज घेतला होता ना कुर्त्यावरती घालायला, तर त्याच्यासाठी त्यानं हे घेतलं विस्पर्स, बरोबर. तर गहू आणि तांदूळ याच्यामध्ये ठेवलेले आहेत, ते आता उचलता येणार नाही आहे मला. तर गहू आणि तांदूळ तिथे आहे. तर असा थोडासा छोटासा किराणा मी घेऊन आलेली आहे. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आणि गरजेचा आहे तेवढाच घेतलाय. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. हा छोटासाच व्हिडिओ तुमच्यासाठी. तर कसा वाटला नक्की सांगा. आणि जर आवडला असेल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपापली काळजी घ्या. Bye bye.